रविकांत तुपकरांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ बुलढाण्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांची जोरदार निदर्शने. तुपकरांची पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकरांनी केलं आंदोलनाचं नेतृत्व. आंदोलनाची तात्काळ दखल घ्या, जिल्हाधिकाऱ्यांना भेटून शेतकऱ्यांनी दिलं निवेदन. तर सिंदखेड राजात अर्धनग्न रॅली काढून व जोरदार घोषणाबाजी करून शेतकऱ्यांनी केलं सरकारचा निषेध. तुपकरांच्या आंदोलनाचा दुसरा दिवस, आंदोलन पेटण्याची चिन्हे.
कंटिन्यू दे.
रविकांत तुपकर तुम आगे बढ़ो. संपूर्ण कर्जमुक्ती कोण म्हणतात?
साहेब, एक मिनिट, एक मिनिट.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव, शेतकऱ्याच्या कापसाला भाव.
हे सरकार गद्दार आहे. शेतकऱ्याच्या बाजूला सरकार नाही आहे. शेतकऱ्याची कदर नाही सतका सरकारला. शेतकरी वाचला तर देश वाचल, देश वाचला तर हे सगळं जग वाचल. शेतकरी अन्नदाता आहे, अन्न तयार करतो. या सरकारला कधी कदर येणार आहे? आमचे पोरं वाघानं फाडणं चालले, आमचे पोरं वासुलानं फाडणं चालले, आमचे माणसं आक्रमक झाले. काहून झाले? सरकारला कळत नाही, त्याला जाग येत नाही. गद्दार सरकार आहे, आमच्या हिताचं सरकार नाही. सरकारला म्हणा, या येणाऱ्या काळात तुम्हाला तुमची दिशा दाखवून देणार आहे आम्ही.
सोयाबीनला आठ हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळाला पाहिजे. बा कापसाला बारा हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळाला पाहिजे. संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे. दुष्काळाची आणि पीक विम्याची मदत आम्हाला मिळाली पाहिजे. जंगली जनावरांपासून जो आम्हाला त्रास होतो आहे, आमचा जीव जातो आहे, आमचं पिकाची नासधूस होते आहे, त्याच्याबद्दल पण उपाययोजना झाल्या पाहिजे. या सर्व मागण्यांना घेऊन रविकांत भाऊ तुपकर हे कालपासून सिंदखेड राजा येथे मासाहेब जिजाऊंच्या राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या आंदोलनाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांबद्दल सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही बहुसंख्येने सर्व शेतकरी माय बहिणी आणि बांधव आज माननीय क- जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या समक्ष आलो आहोत आणि आमच्या मागण्यांचं निवेदन आम्ही त्यांना सादर करणार आहोत. सरकारने या शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करू नये, स्वतःच्या आनंदात आणि स्वतःच्या सत्तेमध्ये मगशूल राहू नये, एवढी आमची या सरकारला विनंती आहे की सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्यांप्रती संवेदनशील.